शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपण हा व्हिडिओ आमच्या पेजवर पाहत असाल तर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Ganna Masterच्या माध्यमातून आपण वेगवेगळे प्रयोग शेतामध्ये राबवत असतो. तशातलाच हा एक प्रयोग आहे असं समजलं तरी तुम्ही चालेल. आज ह्या आपल्या प्लॉटचं वय जवळपास एक अडतीस एकोणचाळीस दिवस झालं आहे आणि आज जर प्लॉटची ग्रोथ बघितली तर ही ग्रोथ अतिशय समाधानकारक आहे. प्रत्येक ठिकाणी एक तीन चार पाच तीन चार पाच फुटवे आहेत. चांगले चांगल्या ठिकाणी दाखवतो, एक दोन तीन चार पाच, पलीकडेही चार पाच आहेत, काही ठिकाणी तीन चार आहेत. आता ह्या प्लॉटला पाणी जे येतं आहे ते विहिरीचं आहे, थोडंसं सवळ पाणी आहे. खतं सोडलेत त्यामुळं थोडं अजून पांढरं दिसतंय, पण थोडं सवळ पाणी आहे. ह्याला मागं सॉफ्टनर वगैरे बसवलं आहे, त्यामुळं ऊसाच्या ग्रोथमध्ये तुम्हाला काहीही फरक ह्याच्यामध्ये दिसणार नाही. आता ह्या प्लॉटमध्ये काय वेगळं केलं आहे, वेगळा प्रयोग काय राबवला आहे मित्रांनो, पाण्याचं सगळं नियोजन ह्या प्लॉटला ड्रीपनं केलं आहे. दुसरी गोष्ट, <clears throat> आता ड्रीप असल्यामुळं आत्तापर्यंत आपण काय करायचो, आत्तापर्यंत आपण खतांचं नियोजन भरणीपर्यंत मातीतनं करायचो आणि नंतर परत ड्रीपचा वापर करायचो. पण आता शंभर टक्के खतांचं व्यवस्थापन आपण ड्रीपच्या माध्यमातून ह्या प्लॉटला केलेलं आहे. ह्याला कुठलंही खत वरनं ह्या प्लॉटला टाकलेलं नाही. ह्या प्लॉटचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आधीचे, त्यामध्ये लगेच खोडवा काढून एक महिना थोडी विश्रांती देऊन शेणखत घालून मग आपण ह्या प्लॉटमध्ये ऊसाची लागवड केल्या. कारण मागच्या बाजूला हे इथं पाणी येतं आहे आणि आत्ताच लागवड जर केली तर मोठा ऊस आल्यानंतर अडचण येत नाही, ओढ्याचं पाणी सगळं ह्या शेतामध्ये येते, म्हणून मी गडबड केली ह्या वर्षी एवढंच. बॅक टू the point, पूर्णपणे ड्रीपवर खतांचं व्यवस्थापन करण्याचे फायदे काय झाले मला, हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि आजचा व्हि व्हिडिओचा विषय तोच आहे. मित्रांनो, एकतर प्लॉटची कंडिशन ऊस काढून ऊस लगेच असून देखील प्लॉटची कंडिशन अतिशय सुंदर आहे. काळोखी वगैरे प्लॉटला एक नंबर आहे. फुटव्यांची कंडिशन अतिशय चांगली आहे. बघा, जेठा जास्त वाढलेला नाही, फुटव्यांची वाढ जेठ्याची वाढ एकदम मर्यादित आहे. सदतीस अडतीस दिवसाच्या मानानं अतिशय सुंदर <clears throat> हा प्लॉट बसला आहे. दुसरी गोष्ट, रासायनिक खतं टाकायला मला जवळपास दोन हजाराच्या घरात खर्च यायचा कुदळीच्या साह्यानं आणि रासायनिक खतांचा परतचा खर्च.
तर तो मजुरीवरचा खर्च अ, इथं माझा अतिशय कमी झाला आहे, मिनिमाइज झाला आहे. तो खर्च एक ह्याच्यामध्ये रासायनिक खतं टाकायचा मजुरांचा खर्च वाचला आहे. दुसरी गोष्ट, पाटानं पाणी आपण ह्या प्लॉटला देतोय. फक्त माझ्याकडे नदीचं पाणी ज्या दिवशी असेल त्या दिवशी मी पाटानं पाणी देतोय, कारण हे ड्रीप सगळं आम्ही विहिरीच्या पाण्यावर जोडले. नदीचं माझं अ, पाणी जे आहे तर ते नदीचं पाणी स्कीमचं असल्यामुळं, म्हणजे इरिगेशन स्कीम आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर ड्रीप करणं शक्य नाही. अ, त्यावेळेलाच काही मजूर लागत असेल ते, नाहीतर पाणी पण किती वेळ चालू करतोय, फक्त तास अ, भर, ते पण दोन दिवसातनं. तर इथं हा अ, खर्च वाचला. दुसरी गोष्ट, तणांचा बंदोबस्त करायला ड्रीपमुळं अतिशय सोपं झालं आहे. सगळी जमीन जास्त भिजत नसल्यामुळं तण पण जास्त उठलेलं नाही. आता एवढं शेणखत वगैरे घातलं ह्याच्यामध्ये, अ, अ, तरी पण तण एकदम कमी प्रमाणात अ, दिसतंय. तणनाशकाचा वापर केलेला नाही. फक्त एकदा पाच लेडीज कामगार सांगून नुसतं अ, ह्याच्यातलं अ, काकरीत जे तण दिसतंय ते काकरीतलं तण सगळं आपण काढून घेतलंय. हा एक फायदा अ, ह्याच्यामध्ये झाला आहे. आता रासायनिक खतं कुठली कुठली दिली, बऱ्याच शेतकऱ्यांना अ, प्रश्न असतो की तुम्ही मग दिलं काय रासायनिक खतामध्ये, काय वापरलं ह्याला. आता ह्या प्लॉटला रासायनिक खतामध्ये आपण सुरुवातीच्या स्टेजमध्ये झिरो साठ वीस आणि एन ट्वेंटी वन वापरलेलं अ, एक दोन वेळेला. नंतर अ, परत आपण ह्याच्यामध्ये फॉस्फेरिक ॲसिड, अमोनियम सल्फेट आणि झिरो साठ वीस ह्या सॉरी एस ओ पी ह्याचा वापर केलेला अ, एकदा. आणि आत्ता के प्लस एस कंपनीचं नऊ चाळीस दहा नावाचा एक ग्रेड आहे, तर तो ग्रेड वापरला आहे ह्याच्यामध्ये आपण. आणि अ, त्याच्यासोबत एस ओ पी दिलं आहे आणि एन ट्वेंटी वन एक अडीच किलो दिले. असं एवढंच खत रासायनिक खत आत्तापर्यंत वापरलं. मग हा रासायनिक खतांवरचा माझा खर्च आत्तापर्यंत किती झाला असेल, अ, शंभर अ, पूर्ण अ, सांगत नाही, बरं एक टेंटेटिव्ह सांगतो. टेंटेटिव्ह रासायनिक खतांचा वरचा खर्च एक चार ते पाच हजाराच्या घरामध्ये आपला आत्तापर्यंतचा ह्याचा झालेला असेल. तर सांगण्यात म मागचा अ, उद्देश काय, बरेच शेतकरी ड्रीप असताना देखील अ, खतांचं नियोजन मातीतनं करतात आणि इवन आम्हीही करतच होतो आत्तापर्यंत. बरेच शेतकरी म्हणण्यापेक्षा मीही त्यातलाच आहे. अ, पण ड्रीपमधनं खतं देणं आणि ड्रिप्स आणि अ, मोकळ्या मातीतनं खतं देणं ह्याच्यामध्ये मित्रांनो जमीन आसमानचा फरक आहे. आम्ही नर्सरीजवळच्या प्लॉटमध्ये मला ह्या वर्षी हे जाणवलं आहे आणि आता मग तोच प्रयोग आपण केला आहे. फक्त खर्चाचं गणित जे जास्त जातं आहे जास्त जातं आहे जास्त जातं आहे हे आहे ना, हे थोडंसं प्रूव्ह करायचं आहे मला अ, खर्चाचं गणित. कारण का खर्च किती जातो आहे हे पण महत्त्वाचं आहे, अगदी बरोबर आहे. अ, आपण फेकून टाकणारी खतं आणि ड्रिपमधनं देणारी खतं याच्यामध्ये थोडा फरक पडू शकेल, ते आपण अ, एंडला बघूया, विचार करू. पण जी खतं लागण्याची जी किंवा खतांचा अपटेक असेल, पिकं उचलून घेण्याची क्षमता आहे, ती ड्रीपच्या खतामध्ये जी आहे ती तुम्हाला फेकून खतं टाकताय त्याच्यामध्ये तुम्हाला येत नाही मित्रांनो. त्यामुळं आपल्याला ड्रीप जर तुमच्याकडे असेल तर कंपल्सरी खतांचा वापर ड्रीपमधूनच करा. आता ही खतं कॅल्क्युलेट कशी करायची, एन पी के आपण कॅल्क्यु कॅल्क्युलेट करतो, पण खतं कशी कॅल्क्युलेट करायची म्हणजे किती टाकायची, कधी सोडायची हे पण शेतकऱ्यांना कळत नाही ना. तर ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पहिला एन पी के डिवाईड करून घ्यावा लागेल. आता ही सुरू हंगामातली लागवड आहे, दोनशे दीडशे दीडशे सॉरी दोनशे शंभर शंभर या प्रमाणात आपण एन पी के ह्याला देतो. तर आता तो डिवाईड करून घ्यायचा एन पी के आपल्याला, आणि हा एन पी के डिवाईड करून घेऊन ऊस नऊ महिन्यातच आपला तुटणार आहे बियाण्यासाठी. तर त्या दरम्यान तो डिवाईड करून घेऊन तेवढा रासायनिक खताचा डोस आपण ह्याच्यामध्ये देणार आहे. तर ते पण तुम्हाला मी थोड्या दिवसानं ह्याचं प्रमाण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. तर <coughs> मित्रांनो, आजच्या हा व्हिडिओचा विषय असा आहे की ज्यांच्याकडे ड्रीप आहे आडसाल्या हंगामात त्यांनी आता इथनं पुढं खतांचं व्यवस्थापन ड्रीपनं करण्याचा प्रयत्न करा. काय खतं द्यायची, काय ग्रेडची खतं द्यायची ह्याच्यावर आम्ही पण अभ्यास करतोय, तेही तुम्हाला आता Ganna Masterच्या माध्यमातून आपण आडसाल्या हंगामाला सजेस्ट करू. पण पाणी आणि खतं जर तुम्ही ड्रीपमधून दिली तर त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होतोय हे आत्तापर्यंत एक चार तीन चार महिन्यात चांगलं जाणवलं आहे. म्हणजे आधीही माहीत होतं, पण म्हणतात ना की शेतकऱ्याला कळते पण वळत नाही, अशी काही गोष्टी असतात. तर ते सुधारण्याचा आणि वेगवेगळं देण्याचा Ganna Masterच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. जरूर हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे हा प्लॉट आहे, जरूर पाहायला या किंवा आपल्या का परत अशाच व्हिडिओत. धन्यवाद.